हे क्ले पासूनच बनवलेलं आहे. सिरॅमिक सारखं जरी दिसत असलं तरी सुद्धा हे सगळं क्ले पासून.
साल से रेगुलर आ रहे हैं और ये हमारे को गवर्नमेंट वाले बुला रहे हैं भाई, जो हाथ से काम करने वाले को अवश्य बुलाए और यहाँ।
कागज को कूटेंगे सात आठ दिन के बाद और बाद में मुल्तानी मिट्टी जो पहले से ही गला के रखेंगे वो।
हा. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण आलेलो आहोत उदयपूरला आणि या ठिकाणी शिल्पग्राम म्हणून एक जागा आहे. या ठिकाणी वर्षातून एकदा शिल्पग्राम पण exhibition म्हणू शकतो, जसं आपल्याकडे महालक्ष्मी सरस असतं. आणि या ठिकाणी राजस्थानमधील वेगवेगळ्या कला आपल्याला पाहायला मिळतात. आपली भारतीय संस्कृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. छान असा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. एकवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत हा शिल्पमेला या ठिकाणी असतो आणि या ठिकाणी भरपूर गर्दी आहे, टुरिस्ट देखील आलेले आहेत. तरी सुद्धा थोडंफार शूट करण्याचा मी प्रयत्न करते, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मातीपासून बनवलेली वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत, सुरेख अशी, त्याचबरोबर शोपीस देखील आहेत. चहाचे मग आहेत, दही लावण्यासाठी भांडी आहेत, बॉटल आहेत.
असे शोपीस आहेत, कंदील आहेत, वॉल हँगिंग आहेत, सुरेख असे कंदील आहेत जे लॅम्प म्हणून आपण वापरू शकतो. शोपीस सुद्धा सुरेख आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मग आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये आणि डिझाईन्समध्ये. लाकडापासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. छोटंसं असं हे टेबल आहे, सर्कलमध्ये, स्क्वेअरमध्ये देखील आहेत. भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या लाकडापासून बनवलेल्या वस्तू या ठिकाणी आहेत. असे ट्रे आहेत, शोपीस आहेत छान असे. अशी ही छोटीशी खुर्ची आहे, छान आहे. सुंदर अशा तोफ आहेत, तीन वेगवेगळ्या साईज आहेत याच्यामध्ये. बकेटच्या शेपमध्ये आहे, सामान वगैरे ठेवण्यासाठी वापरू शकतो. छान आहे.
मैं राजस्थान का रहने वाला हूँ, डिस्ट्रिक्ट जालोर का। जालोर डिस्ट्रिक्ट में और तहसील और तहसील में भवरानी गांव। मेरा नाम मेरा नाम नरसिंह नारायण प्रजापत है। मेरे पिताजी का नाम मणिलाल जी है। ये हमारे पीढ़ी दर पीढ़ियों से काम है और ये हमारी परंपरा है, कई पीढ़ियों से ये काम करते आ रहे हैं।
आप क्या बना रहे हैं ये?
ये हम हैंडलूम पे कॉटन दरी बना रहे हैं। पहले हमारे पिताजी, दादाजी वगैरह हमारे वो कैमल वूल की दरी बनाते थे।
हाँ हाँ.
कैमल की फर्स्ट बार कटिंग होती है साल में एक बार, उस वूल की धागा निकाल कर उसकी दरी बनाते थे।
अच्छा.
हाँ, और अभी वो टाइम के हिसाब से मतलब वो ये धंधा बदल दिया है, तो अब ये कॉटन दरी का ज़्यादातर लोग बाग इनको ज़्यादा पसंद करते हैं, कैमल वाली को कम पसंद करते हैं, तो अब ये बनाना शुरू कर दिया है।
अच्छा, ये जो पीछे लगाया हुआ है वो सब आपने बनाया है?
सारा हमारा बना हुआ है, खुद का ही प्रोडक्ट है।
हाँ,
और कई सालों से, मतलब ये तीस साल हो गए हमारे को यहाँ पर उदयपुर shilpgram मेले में आते हैं और ये तीस साल से रेगुलर आ रहे हैं।
तीस साल से आप यहाँ पे आ रहे हैं?
और ये हमारे को गवर्नमेंट वाले बुला रहे हैं, भाई जो हाथ से काम करने वाले को अवश्य बुलाए और यहाँ बैठिए बनाए और आने वाले को कुछ देखने के लिए मिले।
वाह,
और हाथ से बनाते हैं और हाथ से बनाकर बेचते। जो चीज़ हमारे पास में पाँच सौ में मिलती है वो शोरूम में पंद्रह सौ में मिलेगी। क्या शोरूम वालों को तो फोर्टी फिफ्टी परसेंट गाड़ी को कमीशन देना पड़ता है, हमारे यहाँ तो no commission, only for labour material charging से ये हमारा काम हो जाता है।
मस्त.
हाँ, ये बात है। और जैसी किसी भी पार्टी का, होटल का, शोरूम का ऑर्डर होता तो ऑर्डर भी लेते हैं, बना के देते हैं, कोई टेंशन वाली बात नहीं।
अच्छा,
हमारे बंदे घर पे लगे हुए काम कर रहे हैं, हमारी पूरी फैमिली इसमें लगी हुई है।
आपका कॉन्टॅक्ट बताएंगे किसी को करना है तो?
तो ज़रूर बताएंगे।
हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. काही अधिक माहिती हवी असल्यास आपण नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
मैं रामदेव मीणा, पेपरमेसी आर्टिस्ट बूंदी से हूँ. पेपरमेसी प्राचीन कला है. इसमें अखबार या कोई सा भी कागज़ और मुल्तानी मिट्टी दोनों का मिक्स रहता है.
हम्म
कागज़ को हम सात आठ दिन गला देते हैं, उसके बाद उसमें मुल्तानी मिट्टी मिला देते हैं कूटने के बाद.
हम्म और उससे ये बनता है.
हाँ, कागज़ को कूटेंगे सात आठ दिन के बाद और बाद में मुल्तानी मिट्टी जो पहले से ही गला के रखेंगे वो उसमें मिक्स.
हाँ, अभी ये रेडी है.
हाँ, ये रेडी है.
इसमें पेंट भी होता होगा ना?
हाँ, पेंट करते हैं तो अभी मैंने यही रखा है थोड़ा सा, इसका अच्छा लगता है इस अपने आप में.
चाहिए तो कर सकते हैं. अभी ऐसे ही रखा है.
इसमें
बहुत अच्छा लगता है. ये बनने में कितना टाइम लगता होगा?
बनने में एक दिन में एक नहीं बनेगा, पर पांच दिन में बहुत सारे बन जाएंगे क्योंकि सूखने में टाइम लगता है.
अच्छा, सूखने में टाइम लगता है.
तो बनाने में तो इसमें आधा घंटा एक दिन लगाएंगे, फिर दूसरे दिन लगाएंगे ऐसे.
बराबर. ये ऐसे बनता है.
तो उसका भी पल्प का भी ले लीजिए.
हाँ, ये क्या है? अच्छा, वो जो पेपर भिगा के रखते हैं.
इसमें मुल्तानी मिट्टी मिक्स है.
हाँ हाँ, सुंदर. Thank you. यांच्याबद्दल आपल्याला काही अधिक माहिती हवी असेल तर हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. इथे हा स्टेज आहे. संध्याकाळी या ठिकाणी यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, राजस्थान स्पेशल असे. संध्याकाळी या ठिकाणी भरपूर गर्दी असते. आम्ही आता दुपारी आलोय, त्यामुळे इथे सगळं रिकामं दिसतंय. सुरेख अशी आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत या ठिकाणी, जी डेकोरेशनसाठी वापरली जातात. यांची स्पेशालिटी म्हणजे या ठिकाणी ही बनवली जातात आर्टिफिशियल. खूप छान छान अशी आहेत. राजस्थानमधील सर्वात फेमस असं नृत्य म्हणजे घुमर आणि या ठिकाणी हे वेगवेगळे असे स्टॅच्यू आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या कलांमध्ये या ठिकाणी दाखवलेले आहेत. खूप छान आहेत. या ठिकाणी आज गर्दी भरपूर आहे, कारण इथे टुरिस्ट देखील भरपूर आलेले आहेत. खूप छान आहे.
स्टार्टिंग या ठिकाणी मेटल पासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत, म्हणजेच शोपीस आहेत आणि हे सगळं handmade आहे. खूप छान आहे. छोट्या मुलांसाठी सुद्धा टॉईज आहे. ये वाला बताएंगे क्या है ये वाला? हाँ, अच्छा, इसमें कलर चेंज होता है. वाव, मस्त. तसंच मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची पझल्स आहेत, गेम्स आहेत. खम्माराणी हा या ह्या ठिकाणचा एक स्पेशल असा वर्ड आहे राजस्थान मधला. पधारो हा एक स्पेशल वर्ड आहे. सगळी ही फ्रीज मॅग्नेट आहेत, असे हे शोपीस आहेत आणि हे सगळं handmade आहे, मेटलमध्ये बनवलेलं आहे. Thank you. खूप मोठा असा हा मेला आहे आणि या ठिकाणी आता ना वेकेशनमुळे टुरिस्ट देखील भरपूर आलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. ही तर काहीच नाही, संध्याकाळी खूप गर्दी असते. आत्ता दुपारचे साडेतीन चार वाजत आले तर ही गर्दी आहे. संध्याकाळी जेव्हा प्रोग्राम्स असतात ना तेव्हा भरपूर गर्दी असते. ड्रेस मटेरियल, साड्या, शॉल हे सगळं या ठिकाणी हँड विविंग केलेलं असतं. गर्दी भरपूर आहे. राजस्थान स्पेशल संगमरवरापासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, याच्यामध्ये आहे अगरबत्ती स्टँड, असे हे खलबत्ते, हळदी कुंकवाचे करंडे, असे हे शोपीस, कंदील, असे हे मोठे देखील खलबत्ते आहेत. छान असं कलेक्शन आहे. शोपीस आहेत या ठिकाणी. ही आहे हळदी कुंकवाची म्हणजे आरतीची थाळी, हळद कुंकू साठी वाट्या दिलेल्या आहेत, स्वस्तिक दिलेलं आहे. हे शोपीस आहेत सुरेख असे. या ठिकाणी देखील हे शोपीस आहेत कमळाच्या शेपमध्ये. सगळं हे संगमरवरापासून बनवलेलं आहे. Thank you. सुंदर अशा प्लेट्स आपण या ठिकाणी पाहतो. सुंदर असं त्याच्यावर डिझाईन पेंटिंग केलेलं आहे. क्ले पासून बनवलेल्या या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत. त्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत. ये सिरॅमिक काय क्या की क्ले का ही है सब? सगळं हे क्ले पासूनच बनवलेलं आहे. सिरॅमिक सारखं जरी दिसत असलं तरी सुद्धा हे सगळं क्ले पासून बनवलेलं आहे. खूप छान छान अशा वस्तू या ठिकाणी आहेत. शोपीस आहेत, सुरेख अशा वस्तू आहेत.
की होल्डर्स आहेत, फ्लॉवर पाट आहेत, तसंच कंदील देखील आहेत सुरेख असे, खूप छान आहेत. Thank you.
ये मैडम देखो, साड़ी के लिए, टॉप के लिए, ड्रेस के लिए, लो प्राइस में। ये आपको ये साड़ी पे, टॉप पे, ड्रेस पे पहनने के लिए।
राजस्थानच्या फेमस चप्पल, मोजडी असे स्टॉल देखील या ठिकाणी भरपूर आहेत. सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोजडी, चप्पल्स या ठिकाणी आहेत. कितीपासून, कितने से भैया ये स्टार्ट होता है प्राइस?
हंड्रेड रुपीज से स्टार्ट है।
हंड्रेड रुपीज से स्टार्ट होता है. शंभर रुपयापासून सुरुवात होते. छान आहेत मोजड्या खूप. असे वेगवेगळे मोजड्यांचे भरपूर स्टॉल या ठिकाणी आहेत. तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. या ठिकाणी भरपूर स्टॉल आहेत, म्हणजे हा जो मेला आहे ना तो भरपूर असा मोठा आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या सगळ्याच वस्तू या handcrafted आहेत, handmade आहेत. जे ड्रेस मटेरियल आहे, साड्या आहेत, ते सुद्धा हँड विविंग आहे. छोटासा व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर केलाय. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.